भारतीय चित्रपट दिग्दर्शक नीरज घायवान यांच्या होमबाउंड या चित्रपटाने Indian Film Festival of Melbourne म्हणजेच I F F M दोन हजार पंचवीसमध्ये दुहेरी विजय मिळवलाय. हा चित्रपट सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक अशा दोन्ही पुरस्कारांसाठी निवडला गेलाय. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. I F F M दोन हजार पंचवीस हा सोळावा Indian Film Festival of Melbourne महोत्सव आहे. भारताबाहेरील सर्वात मोठा भारतीय चित्रपट महोत्सव म्हणून याकडे पाहिलं जातं आणि दोन हजार आठ पासून या चित्रपट महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. यंदाचा हा फिल्म फेस्टिवल चौदा ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान ऑस्ट्रेलियातील मेलबर्न येथे पार पडला. होम बाउंड या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून नीरज घायवान यांना पुरस्कार प्राप्त झालाय. यापूर्वी नीरज यांना मसान या चित्रपटासाठीही राष्ट्रीय पुरस्कार आणि कान्स फिल्म फेस्टिवल पुरस्कारही प्राप्त झाला होता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.